Sanjay Raut हे सध्या शिवसेना ठाकरे गटातील सर्वात आक्रमकपणे बोलणारे नेते मानले जातात. त्याचा फायदाही ठाकरेंना होतो आणि कधी तोटाही होतो. फायदा विरोधकांवर टीका करण्याचा तर तोटा म्हणजे मित्रपक्षच कधी नाराज होण्याचा. पण आक्रमकपणे बोलणाऱ्या संजय राऊतांवर त्यांचाच आक्रमकपणा उलटणार असं दिसतंय. निवडणुकीत शिवसेना विरुद्ध शिवसेना असं चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळालं. त्यात दोन्ही शिवसेनेतील नेते रोज एकमेकांवर टीका करत होते, विशिष्ट शब्दप्रयोग देखील करत होते, नको नको ते आरोपही करत होते. निवडणुकीच्या काळात हा वाद शिगेला गेला. दोन्हीकडून शिवसेनेत पडलेल्या फुटीच्या भोवतीच बोललं गेलं, तसा प्रचार झाला. निवडणुकीत भावनिकतेसोबतच साम दाम दंडभेद याचा देखील वापर झाल्याची चर्चा आहे. तो सर्वांनीच केला, पण बोट मात्र एकमेकांकडे दाखवलं जातंय असं देखील बोललं गेलं. निवडणूक झाली त्यानंतर Sanjay Raut यांनी एक लेख लिहिला. त्यात संजय राऊतांनी म्हटलं की मुख्यमंत्री शिंदे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी प्रत्येक मतदारसंघात पंचवीस ते तीस कोटी रुपये वाटले. अजित पवारांचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी eknath shinde आणि त्यांच्या यंत्रणेने खास प्रयत्न केले, असे आरोप संजय राऊतांनी सामनामधून केले होते. सामना वृत्तपत्रातील रोखठोक या सदरातून संजय राऊतांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर थेट आरोप केले होते. त्यानंतर आता मुख्यमंत्री eknath shinde यांनी संजय राऊत यांना मानहानीची नोटीस पाठवली आहे. याच आरोपांवरून संजय राऊतांना ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. तीन दिवसात संजय राऊतांनी माफी मागावी असं या नोटिशीमध्ये म्हटलं आहे. शिंदेंच्या वतीने त्यांच्या वकिलाने ही नोटीस पाठवली आहे. त्यानंतर स्वतः संजय राऊत यांनी ही नोटीस ट्विट करत त्याला उत्तर दिलंय. संजय राऊत यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांनी नोटीस पाठवल्याची माहिती ट्विटरवर दिली. पन्नास खोके एकदम ओके इसे कहते हैं, उलटा चोर कोतवाल को डांटे. असंवैधानिक मुख्यमंत्री eknath shinde यांनी आम्हाला एक अतिशय मनोरंजक आणि एक मजेदार दस्तऐवज पाठवला आहे. आता मजा येईल, जय महाराष्ट्र, असं संजय राऊत यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. त्यामुळे आता राऊतांनी केलेल्या आरोपांवरून एकनाथ शिंदेंनी राऊतांवर कायदेशीररित्या डाव टाकल्याचं दिसतंय. त्यामुळे संजय राऊतांवर हे लिखाण आता उलटणार का अशी देखील चर्चा होते. आता संजय राऊत यावर कायदेशीररित्या काय उत्तर देतात, तीन दिवसात काय काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरंच संजय राऊत यांच्यावर माफी मागण्याची वेळ येते की eknath shinde आणि संजय राऊत यांच्यात आता कायदेशीर लढाई सुरू होते त्याकडे देखील लक्ष असणार आहे. पण संजय राऊत यांनी केलेलं हे लिखाण, त्यानंतर एकनाथ शिंदेंनी पाठवलेली नोटीस, मानहानीचा दावा याविषयी तुमचं मत सांगा. पुढे काय काय घडेल यावर देखील आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने तुम्ही सबस्क्राईब देखील करा.